भ्रष्टाचाराचा भाग असतो किंवा आर्थिक दबाव असतो तेव्हा तशा दबावाला बळी पडून बरेचदा पोलीस मुद्दामून <clears throat> F I R जो आहे तो कमजोर स्वरूपाचा करतात. दारू पबमध्ये बसून पिणे आणि अठरा वर्षाच्या कमी आहे तरी दारू देणे हा वेगळा गुन्हा आणि तो गाडी चालवून त्यांनी अपघात केला हा दुसरा गुन्हा असं नाही होऊ शकत. कायद्याच्या प्रक्रियेनुसार गुन्हा तपास पूर्ण झाल्यानंतर केस कोर्टात चालल्यानंतर सिद्ध होईल. त्यामुळे या मुलांनी अपघात केलेला याच्यामध्ये सरळ सरळ त्याची चूक आहे तर नक्की आपल्याला दिसते. फक्त शिक्षा काय होणार हे कोर्ट ठरवणार. आणि जे काही रात्री बेरात्री पब आणि बार आणि हे सुरू राहतील, हे परवानग्या दिल्या त्याच्यामुळे अपघात झालेला याचं त्यांना वाईट वाटलं पाहिजे. त्यामुळे जबाबदारी ढकलण्याचा जो प्रकार असेल तो नागरिकांनी समजून घेतला पाहिजे आणि आपण हे समजून घेणं याच्यासाठी आवश्यक आहे की आपण सगळेजण रस्त्यावर चालतो.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalksमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पुण्यातील कल्याणी नगरमध्ये जी दुर्दैवी घटना घडली त्यामध्ये अल्पवयीन आरोपीला जे आहे ते बारा तासांच्या आत जामीन मंजूर झालेला आहे. मात्र हा जामीन जो आहे तो ज्या अटींवरती मंजूर झालेला आहे यावरती अवघ्या महाराष्ट्र जो आहे तो संताप व्यक्त करत आहे. मात्र याच्या ज्या कायदेशीर बाजू आहेत ते मांडण्यासाठी आता आपल्यासोबत आपल्यासोबत ॲडव्होकेट asim sarode आहेत. सर, काय सांगाल, हा जो जामीन मंजूर झाला आहे, ज्या अटींवरती मान मान्य झाला आहे, याच्या संदर्भात सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय, मात्र कायदेशीर बाजू काय आहे?
बालन्याय मंडळाने जो जामीन दिलेला आहे तो अयोग्य आहे असं म्हणता येत नाही. कायद्याच्या दृष्टीने जो ज्युव्हेनाईल असेल त्याला अशा प्रकारच्या सकारात्मक कृती सांगणाऱ्या अटींच्या आधारे जामीन दिला जाऊ शकतो आणि या ज्या सुधारणावादी अशा प्रकारच्या शिक्षा किंवा अटी आहेत त्या ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये त्याला मान्यता कायदेशीर पद्धतीची आहे आणि म्हणून त्या निर्णयात कोणतीही चूक आहे असं मला वाटत नाही. विशेष गोष्ट म्हणजे पोलिसांनीच स्वतः पोलिसांनी स्वतः ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टचे कलम लावलेले आहेत आणि मग पोलिसच स्वतः अर्ज करतात की याला ज्युव्हेनाईल न मानता सज्ञान म्हणून याची याला वागणूक द्या. पण सज्ञान म्हणून वागणूक केव्हा द्यायची असते, जेव्हा गुन्हा गुन्ह्याचा तपास पूर्ण होईल आणि केस चालेल तेव्हा तो वयाने सज्ञान आहे अशी वागणूक त्याला देण्याची परवानगी न्यायालय देत असते आणि मग त्याच्यानुसार त्याच्यावर केस चालते आणि त्याला मोठ्या व्यक्ती म्हणजे सज्ञान व्यक्तीप्रमाणे शिक्षासुद्धा होऊ शकते. पण जामीनच्या वेळेस प्राथमिक पायरी आहे तेव्हा प्रायमाफेसी त्याचा गुन्हा काय आहे आणि त्याचं वय काय आहे याच्याबद्दलचा याच्याबद्दलचा निर्णय घेऊन जामीन देण्यात येत असतो.
पुणे पोलिसांनी याच्या यांच्यावरती तीनशे चार अ लावला होता, त्याच्यानंतर तीनशे चार लावला आणि आता तीनशे दोन देखील लावण्याची शक्यता आहे.
पोलिसांनी गुन्ह्या गुन्ह्याचा तपास करताना किंवा सुरुवातीलाच जेव्हा गुन्ह्याची माहिती मिळते तेव्हाच खरं तर योग्य कलमांचा वापर करण्याची आवश्यकता असते. परंतु जेव्हा जेव्हा राजकीय दबाव काही प्रकरणांमध्ये असतो, जेव्हा जेव्हा आपण पाहतो की भ्रष्टाचाराचा भाग असतो किंवा आर्थिक दबाव असतो, तेव्हा तशा दबावाला बळी पडून बरेचदा पोलीस मुद्दामून <clears throat> F I R जो आहे तो कमजोर स्वरूपाचा करतात. आता या प्रकरणामध्ये जर तो मुलगा घरातून बाहेर निघणे, पबला कार घेऊन जाणे, तिथे दारू पिणे, दारू पिऊन वेगवान गाडी चालवणे, त्याच्यामुळे एखादा अपघात होणे अशी परिस्थिती असेल तर ही एकच घटना आहे. याला चेन ऑफ ऑफेन्स असं म्हणतात. म्हणजे तो पूर्ण घटनाक्रम जो आहे तो एकाच गुन्ह्याचा भाग आहे. मग केवळ दारू पबमध्ये बसून पिणे आणि अठरा वर्षाच्या कमी आहे तरी दारू देणे हा वेगळा गुन्हा, आणि तो गाडी चालवून त्यांनी अपघात केला हा दुसरा गुन्हा, असं नाही होऊ शकत. तो एकच गुन्हा आहे, सगळ्यांना एकाच एफ आय आरमध्ये नोंद करून त्या त्या गुन्ह्याच्या प्रमाणानुसार त्यांना नंतर शिक्षा होईल. त्यामुळे दोन एफ आय आर दाखल करणं ही अत्यंत आक्षेपार्ह अशी गोष्ट पोलिसांनी केलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
हा जो अल्पवयीन आरोपी आहे त्याचा त्याच्यावरती जे प्राजक्त तनपुरे आहेत त्यांच्या मुला मुलासोबत रॅगिंग केल्याची देखील घटना त्यांच्या बायकोने सांगितली आहे, सोनाली तनपुरे यांनी. तसेच जे त्याचे आजोबा आहेत त्यांचे छोटा राज छोटा डॉ राजनशी देखील संबंध असल्याचं सांगितलं.
बघा, असेल त्यांचे संबंध, त्याच्याबद्दल मला माहिती नाही, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी त्यांच्या घरच्यांची काय आहे, यापेक्षा आपण आत्ता जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये कोण दोषी आहे कोण निर्दोष आहे हे पाहिलं पाहिजे. आणि दोषी कोण आहे हे ठरवण्याची प्रक्रिया कायद्याच्या प्रक्रियेनुसार गुन्हा तपास पूर्ण झाल्यानंतर, केस कोर्टात चालल्यानंतर सिद्ध होईल. त्यामुळे या मुलांनी अपघात केलेला याच्यामध्ये सरळ सरळ त्याची चूक आहे तर नक्की आपल्याला दिसते. फक्त शिक्षा काय होणार हे कोर्ट ठरवणार आहे. त्यामुळे आपण कोणी भावनाशील न होता त्याच्या घरचे कोणीतरी अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये होते आणि म्हणून हा मुलगासुद्धा असाच आहे असं आपण त्याला लेबल लावणं म्हणजे त्याचं गुन्हेगारीकरण करणं आहे असं मला वाटते. त्यामुळे त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा कायद्याच्या प्रक्रियेनुसार झाली पाहिजे, पण आपण समाज म्हणून त्याला शिक्षा देणारे कोणी नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे.
काल Devendra fhadanvis यांनी पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेतली, त्यांनी योग्य भूमिका मांडली आहे असं ते म्हणत आहेत. मात्र कायद्याच्या दृष्टीने तुम्हाला काय?
नाही, Devendra fhadanvis इथे मुद्दाम येणं याच्यामागे राहुल गांधींनी व्हिडिओ करणं हे कारण आहे. राहुल गांधींनी जी खंत व्यक्त केली की अशा प्रकारे श्रीमंतांना एक न्याय आणि गरिबांना एक न्याय असं मिळतो, हे सगळं झाल्यावर Devendra fhadanvis तडकाफडकी पुण्याला आलेले आहेत आणि त्यांनी पोलिसांची बाजू सावरून घेण्यासाठी बाल न्याय मंडळाने जी काही निर्णय घेतला तो चुकीचा आणि धक्कादायक आहे असं सांगून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बालन्याय मंडळाला कोणी ज्युवेनाईल हा संज्ञान स्वरूपाचा आहे ठरवण्याचे हक्क तसे नाही आहेत. त्यांना तो अर्ज घेऊन त्या संदर्भात जे तज्ज्ञ लोक आहेत, एक्सपर्ट आहेत, त्यांचं ओपिनियन घेऊन आणि जे ससून हॉस्पिटल म्हणजे जिल्हा सरकारी रुग्णालय असेल तिथल्या डॉक्टरांनी ओसिफिकेशन टेस्ट त्या मुलाची करून तो अहवाल दिल्यानंतर त्या आधारे हे ठरवायचं असते की तो मुलगा किती वयाचा साधारणतः आहे आणि तो सज्ञान आहे, समजदारीच्या वयाचा आहे, हे जेव्हा केस चालते तेव्हा महत्त्वाचं आहे. आत्ता प्राथमिक स्तरावर तो मुलगा कागदोपत्री जर ज्युवेनाईल म्हणून दिसत असेल, त्याचे सर्टिफिकेट तसे असतील तर त्याला ज्युवेनाईल समजून जामीन देणं ही न्यायालयाची जबाबदारी आहे आणि तशा प्रकारे निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये धक्का बसण्याचं काही कारण नाही. Devendra fhadanvis यांना धक्का बसायचा असेल तर त्यांना धक्का कशाचा बसला पाहिजे? त्यांना धक्का याचा बसला पाहिजे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर रूफटॉप, पब, बार, रेस्टॉरंट्स हे कसे कसे सुरू झाले? निवासी भागामध्ये एवढ्या धडाक्याने म महानगरपालिका आणि पोलिसांनी परवानग्या कशा दिल्या? बेकायदेशीर पब आणि बार पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत, याचा धक्का त्यांना बसला पाहिजे. त्यांना याचा धक्का बसला पाहिजे की अजूनही वाहतूक व्यवस्था चांगली नाही. त्यांना याचा धक्का बसला पाहिजे की आपण जे काही रात्री बेरात्री पब आणि बार आणि हे सुरू राहतील, हे परवानग्या दिल्या त्याच्यामुळे अपघात झालेला, याचा त्यांना वाईट वाटलं पाहिजे. त्यामुळे म जबाबदारी ढकलण्याचा जो प्रकार असेल तो नागरिकांनी समजून घेतला पाहिजे. आणि आपण हे समजून घेणं याच्यासाठी आवश्यक आहे की आपण सगळेजण रस्त्यावर चालतो, उद्या आपल्या घरातल्या कोणाचा आपला स्वतःचा अपघात होऊ शकतो. आपण गर्दीतून जातो आपल्या वाहनांना वाट काढत आणि त्यामुळे आपल्यासाठी वाहतुकीसाठी चांगले रस्ते असणं, आपण कोणत्याही भीतीशिवाय रस्त्यांवर चालू शकणारी परिस्थिती असणं हे आवश्यक आहे.
Pune police आयुक्त जे आहेत ते पाठीमागच्या काही महिन्यांपासून आपण बघतोय पुण्यातील पब बारचे वेगवेगळे नियम काढत आहेत, तरी देखील का नाही?
नाही, पुण्याचे पोलीस आयुक्त आहे ना हे राजकीय दबावाखाली वागतात असं आम्हाला बरेचदा आढळून आलेलं आहे आणि त्यामुळे ते आदर्शवादी भूमिका मांडताना आपल्याला दिसतात, परंतु त्यांचा आदर्शवाद हा राजकीय दबाव आले आणि आर्थिक दबाव आले की तो वेगळ्या पद्धतीने आपल्याला वळताना दिसतो. आणि म्हणून पुणे pune police आयुक्तांनी जर व्यवस्थित भूमिका घेतल्या तर त्यांच्या हाताखाली किंवा त्यांच्या अधिपत्याखाली काम करणारे सगळे इन्स्पेक्टर, त्यांचं चांगलं ट्रेनिंग झालेलं आहे, ते सगळे पोलीस स्टेशन्स आणि पोलीस ठाणे चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. त्यांनी दबाव आणणं थांबलं थांबवलं पाहिजे आणि राजकीय दबाव आयुक्तांनी जुगारून देणं सुरू केलं की मग कायदा आणि सुव्यवस्था अजून चांगली होऊ शकेल.
जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना असं वाटत आहे की श्रीमंतांना वेगळा न्याय आणि गरिबांना वेगळा न्याय, तर त्यांना कायदेशीर दृष्टीने हे प्रकरण कोणत्या दिशेने वाट घेईल, काय काय सांगाल त्यांना?
श्रीमंतांसाठी एक न्याय आणि गरिबांसाठी दुसरी परिस्थिती भारतामध्ये निर्माण झालेलीच आहे. याच्यासाठी पोलीस मुख्यतः कारणीभूत आहेत.
परंतु ती परिस्थिती बदलता येऊ शकते आपल्याला आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आत्ताच्या प्रकरणामध्ये आरोपीला कायद्याच्या परि प्रक्रियेनुसार शिक्षा झालीच पाहिजे यासाठी नागरिकांनी काहीतरी करण्याची गरज होती आणि म्हणून आम्ही चूप न बसता नागरिकांतर्फे हस्तक्षेप अर्ज दाखल करून याच्यामधल्या आरोपींच्या संदर्भात दोन एफ आय आर का, योग्य कलम का लावले नाही, जे आरोपी आहेत त्यांना पकडून तुम्ही आणलं का नाही, या सगळ्या संदर्भात आपण नागरिकांतर्फे मागणी केलेली आहे.
या घटनेमध्ये कोणती कलमं अजून लागू शकतात किंवा कोणती लागली पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
सुरुवातीपासूनच तीनशे चार कलम, तीनशे चार ए, तीनशे चार पार्ट टू या सगळ्या कलमांचा विचार व्हायला पाहिजे होता. टू सेवन्टी नाईन या कलमाचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे होता. पण हे सगळे महत्त्वाचे कलम जे अपघाताच्या संदर्भातले आहेत ते न लावता बाकीचे अत्यंत टुकार स्वरूपाचे आणि कमजोर स्वरूपाचे कलम लावून दोन एफ आय आर करून ही केसच पूर्ण कमजोर आणि तकलादू करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला आहे असं मला वाटतं.